Maharashtra today 24 news, सत्य परिस्थिती.
सीना कोळेगाव धरणाचे 21 गेट उघडण्यात आले. धरणामधून 85,000 क्युसेक पाण्यानं विसर्ग होतोय. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. परांडा-करमाळा रस्ता बंद झालाय. रस्त्यावरती पाणी आलंय. परांडा-करमाळा रस्ता बंद आहे. त्यामुळे रस्त्यावर कोणीही वाहतूक करू नये असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. प्रशासनानं सतर्क राहण्याचा इशारा दिलाय. कार्यकारी अभियंता, सीना कोळेगाव प्रकल्प विभागाच्या वतीने आवाहन. येत्या 5 दिवसाचा हाय अलर्ट कार्यकारी अभियंता, सीना कोळेगाव प्रकल्प विभागानं दिलाय. या 5 दिवसांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे सीना नदीकाठच्या गावकऱ्यांनी, नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आसरा घेण्याचं आवाहन सीना कोळेगाव प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता कालेकर यांनी केलं. सीना कोळेगाव प्रकल्प विभागाकडून गुरुवारी प्रसिद्धी पत्रक जाहीर करण्यात आलं. या पत्रकाद्वारे नागरिकांना आवाहन केलंय की सीना कोळेगावच्या पाणलोट क्षेत्रात गुरुवार 25 सप्टेंबरपासून 30 सप्टेंबरपर्यंत हवामान खात्याच्या अंदाजानुसार मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच सर्व नदीकाठच्या तमाम नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. सर्वांनी आपल्या पशुधनाचे कुटुंबासह सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा. नवजात बालके, लहान मुले, वयोवृद्ध नागरिक, गरोदर स्त्रिया यांची विशेष काळजी घ्यावी. तसेच धरणामध्ये सध्या 85,000 क्युसेक या दराने पाण्याची आवक सुरू आहे. पाऊस पडल्यास आवक आणखी वाढू शकते. धरणातून नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात येणार आहे. तरी धरणाच्या खालील बाजूस सीना नदीकाठच्या लोकांनी सावध राहावे आणि सुरक्षित स्थळी जावे. तसेच आपापली जनावरे आणि इतर किमती साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे, असंही नमूद करण्यात आलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.